नमस्ते मित्रमैत्रिणींनो, आता ठरलंय किती त्रास असेल, दुःख असेल तरी हसायचं आणि पुढे जायचं. त्याचप्रमाणे गेले 13 दिवस खूप वाईट गेलेले आहेत. म्हणजे मी अंथरुणावर आहे गेले 13 दिवस. त्याच्यामुळे आमच्या इथलं वातावरण खूप असं दुःखी वातावरण आहे. त्याच्यातल्या त्याच्यात मला बरं वाटावं म्हणून प्रत्येकजण हसायचा प्रयत्न करतोय. आम्ही जेव्हा ऍक्सिडेंट ज्या दिवशी झाला त्याच दिवशी आमच्या सोनालीताई आहेत आणि त्या सोनालीताईंनी आजी आजोबांसाठी आईस्क्रीम आणलं होतं आणि ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवून गेलो होतो. येताना आल्यानंतर आजी आजोबांसोबत आईस्क्रीम पार्टी करायची असं सोनालीताई म्हटल्या आणि त्याप्रमाणे चला आईस्क्रीम ठेवू, आपण जाऊन येऊ परत आणि मग आईस्क्रीम पार्टी करू. ते गेले, आईस्क्रीम 13 दिवस फ्रीझरमध्येच होतं आणि सगळं वातावरण ऍक्सिडेंटमय झालं होतं. सगळे दुःखी होते, माझ्यासमोर हसायचा प्रयत्न करत होते. पण आज ठरवलं की आज बाहेर आले तर मग सगळ्यांना सांगितलं की बाबा समजून घ्या, गोड खायचंय तुम्हाला, नॉर्मल राहायचंय, हे सगळं सांगितलंय. त्याप्रमाणे आज आमच्याकडे आईस्क्रीम पार्टी आहे. सोनालीताईंनी आणलेलं आईस्क्रीम सगळ्यांना खायला द्यायचंय आणि सगळ्यांना थोडंसं हलकं फुलकं वातावरण करायचंय, कारण ह्या सगळ्या वातावरणात त्यांनी नको राहायला असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मी पण थोडासा प्रयत्न करते की नॉर्मल करायचं सगळं, इथली सगळी परिस्थिती, वातावरण नॉर्मल करायचा मीही प्रयत्न करते. म्हणून आज आपल्याकडे सोनालीताईंनी आणलेल्या आईस्क्रीम आहे. 1 तारखेला बुधवारी एकही व्हिडिओ नाही आलाय, त्यामुळं काही लोक आमच्यापर्यंत भेटायला आले की काय झालं काय माहिती, 15 दिवसात काहीच आम्हाला कळेना, आणि म्हणून आज व्हिडिओ काढलाय. आज आईस्क्रीम पार्टी चालू आहे आमच्याकडे. आईस्क्रीम पार्टी ह्याच्यासाठी आहे की पहिल्यांदा मी उठून येऊन बाहेर बसलीये म्हणून.
ऑफिसमध्ये.
वैशालीताई सांग कसं आईस्क्रीम लागतंय.
छान, एकदम सुंदर. मॅडम आल्यामुळे ऑफिसमध्ये आणखी त्यात गोडवा निर्माण झाला.
जवळ घे, जवळ, तिचं ऐकव.
आहे आहे.
मॅडम पहिल्यांदा 12 दिवसांनी ऑफिसमध्ये आलात ना ॲक्सिडेंटनंतर, तेव्हा आमच्या ह्या आईस्क्रीममध्ये आणखीन गोडवा निर्माण झाला. छान लागते आईस्क्रीम आणखी.
घ्या तुम्ही पण
खा, चालू कर. इकडे इकडे इकडे. सारखं व्हिडिओ मध्ये यावंसं वाटणारा आमचे अगरवाल दादा.
आमची स्ट्रॉबेरी पार्टी झाली, स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम आहे फ्लेवर. आणि बऱ्याच दिवसांनी मी मॅडम पण बाहेर आले म्हणून आम्ही पार्टी साजरा करतोय.
इकडे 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 बघा, वाटी संपली पण इकडून विचारा कोणाला कसं आईस्क्रीम लागतंय.
छान आहे.
सगळ्यात सगळ्यात खूप सेवा केली आमच्या ह्या माऊलीनी, खूप सेवा केली आहे.
खाऊन बघते.
मला आंघोळ घालण्यापासून ते खाऊ घालण्यापर्यंत, म्हणजे पहिले 5-6 दिवस तर फक्त लिक्विडवर होते मी, कारण दातांना पण लागलेलं आहे आणि दातांनी खाता येत नाही, आत्ताही नाही खाता येत नाही, पण पहिलं तर लिक्विडवर होते. त्यामुळं खाणं पिणं, आंघोळ घालणं हे सगळं ह्या माऊलीनी केलंय आमच्या.
आणि ह्या सगळ्यांनी कंटिन्यू आशीर्वाद, सेवा, काळजी, त्याच्यामुळे डिस्चार्ज नंतर मी सूर्योदयमध्येच आली आहे. आता सगळ्यांना आईस्क्रीम कसं लागतंय बघा, विचारा जवळ जवळ जाऊन.
छान लागतंय आईस्क्रीम.
छान आहे, छान आहे.
कसं आहे?
आईस्क्रीम चांगली.
आईस्क्रीम चांगली. आज पहिली वेळ मी इथे वाटत आहे सर्वांना व्हिडिओमध्ये आईस्क्रीम.
तिकडे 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 तिकडे.
आज पहिली वेळ आहे माझी व्हिडिओमध्ये सर्वांना आईस्क्रीम वाटत आहे, राधा नसल्यामुळं.
राधा नसल्यामुळे आमची प्रीती पण फोटो काढत आहे.
राधा.
सगळे सगळे आईस्क्रीम खायला या.
अहो, इथे ठेवा.
ताईने आईस्क्रीम दिलं. ताई बाहेर येऊन बसल्या, छान बसल्या, मला आनंद झाला.
आनंद झालाय ना? रोज काय म्हणता देवाला तुम्ही? कसं म्हणता?
थांबा थांबा, देऊ ना आणखी थोडं थोडं.
देवाला देवाला रोज कसं, मला कसं सांगायला येत असतं तुम्ही रोज?
ती पण
त्याच्यात द्यायचं आहे का?
मी देते.
मग घ्या, बरोबर घ्या.
देवाला प्रार्थना करून येताना.
होय, छान छान होतंय.
तिथं तिथंच ठेव, मी देते सगळ्यांना.
आशीर्वाद माझा चांगला आहे.
आंघोळ केली की बसतात.
हां.
इकडं इकडं, हा तिथे व्हिडिओ सांगा.
हां. जय स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. औदुंबर गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा गुरुदेव दत्त. जय अक्कलकोट. गणात बोलते, गणात बोलते. जय शेगाव. ताई आईस्क्रीम दिलं ताईने, छान आहे आणि त्यासनी बरं वाटतंय. घोड्यासारखं होतंय, ज्योतिबाचं भैरोबाचं घोड्यासारखं होतंय.
बघा, ज्योतिबा, भैरोबा, आम्ही सगळे सगळे देव बोलवले आणि घोड्यासारखं केलं पण.
जय औदुंबर.
बसा इकडं वाटते खाऊ झाला.
आमची देवासाठी प्रार्थना आहे की मॅडम
काही ना काटा
तिकडे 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 दाखव.
लवकरात लवकर, मॅडम लवकरात लवकर बरे व्हावे आणि परत आमचे पाट्या रोज
ते तुटलेलाच आहे तो.
तीन चार वेळा.
व्हावे, आमचे पाट्या रोज व्हावे.
बघा, पार्टीसाठी मॅडम बरे होऊ देत का रोज?
पाठावर बस, पाठावर.
हा.
हा?
मला आहे ना, हे बघ, जेवढी सेवा करता येईल ना तेवढी मी सेवा करणार आहे त्यांची, आणि त्यांना पटकन उभं करणार आहे आपल्यासाठी.
बघा, आणखीन काय पाहिजे असतं?
पटकन त्या तयार झाल्या पाहिजेत बाहेर फिरायला.
आमचा स्वार्थ त्याच्यामध्ये, मॅडम लवकर बरे व्हावे.
हो ना?
हा, तेच आमचे पाट्या रोज व्हावे.
काय स्वार्थ आहे तुमचा?
तेच आमच्या पार्ट्या रोज. राहू दे तिथेच, राहू दे, राहू दे वैशाली,
तिकडे.
नाही, मी बोलू ना.
मी घेतो.
आमचं
दे ना काका.
हे आहे.
एक सांग.
हे कोणाची आहे?
मॅडम लवकर बरं याच्यामध्ये आमचा स्वार्थ आहे,
तुमची आहे का?
वाटी वाटी माझी ठेवलेली.
कारण लवकर झाले की पाट्या आम्हाला रोज करता येतील, नवीन नवीन कार्यक्रम घेता येईल आम्हाला.
म्हणून मॅडम बघा, ह्यांचा स्वार्थ आहे त्यांचा की मॅडम लवकर बऱ्या झाल्या तर त्यांना एन्जॉय करता येणार आहे, पार्ट्या करता येणार आहे.
आमचा स्वार्थ आहे हा. बरं हां, एन्जॉय करता रोज. हां, 10-12 दिवसापासून काहीच कार्यक्रम झाले नाही.
हो ना? आणि ते योगा डे झाला, खाली योगा डे झाला, डॉक्टर बोलवले.
हां, हा, योगा डे. हा, नंतर बोल.
मी झोपून होते तरी डॉक्टर बोलवले आपल्याकडं योगा शिकवायला. वैशाली ताई, बस तू.
नको ते.
स्टूल तुटलाय.
आवाज येतोय स्टूलचा ना? प्रीतीताई, आणखीन आईस्क्रीम आहे की नाही? आता तू स्ट्रॉबेरी फ्लेवर दिलास, आणखीन आईस्क्रीम आहे ना? हा, तुम्हाला फ्लेवर आहे म्हणून. मी झोपून होते तर तुम्हाला
भरल्यासारखं वाटतंय.